निनाद करमरकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. निनाद, सध्याची नेवाळीमधली आणि आसपासच्या गावांमधली काय परिस्थिती आहे?
सध्या तणावपूर्ण शांतता या ठिकाणी पाहायला मिळते. सकाळी सात वाजता हे जे आंदोलन सुरू झालं होतं त्यांना अवघ्या काही वेळातच अतिशय उग्र रूप धारण केलं होतं. मात्र सध्या जे आहे आंदोलक भूमिगत झालेले आहेत असं आपल्याला म्हणता येईल. कोणीही आंदोलक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाहीये. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पोलिसांची प्रचंड मोठी कुमक या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. सकाळी सातची वेळ आंदोलन.
सध्या सगळ्या परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. काही तांत्रिक अडचणींमुळे आपले प्रतिनिधी निनाद करमरकर यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये. सकाळी सात वाजता या आंदोलनाला सुरुवात झाली, दगडफेक सुरू झाली, आंदोलक कमालीचे हिंसक बनले. या आंदोलकांना शांत करण्यासाठी, पांगवण्यासाठी पोलिसांनी पॅलेट गनचाही वापर केला आणि पॅलेट गनमुळे बारा आंदोलक जखमी झालेत. त्यांना सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांच्या गाड्याही जाळण्यात आलेल्या आहेत आणि नेवाळी प्रकरणी उद्या संरक्षण राज्यमंत्र्यांनी एक तातडीची बैठक बोलावलेली आहे. निनाद करमरकर पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत. निनाद, कशी परिस्थिती आहे सध्याची?
ज्ञानदा, तणावपूर्ण शांतता या ठिकाणी सध्या आहे. जे आंदोलक आहेत ते या ठिकाणी या ठिकाणाहून निघून गेलेले आहेत. मात्र पोलिसांचा मोठा फौजफाटा आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळी आठ वाजता आंदोलनाला सुरुवात झाली होती आणि काही वेळातच या ठिकाणी अतिशय उग्र रूपे आंदोलनानं धारण केलं होतं. ज्यावेळी आंदोलन सुरू झालं त्यावेळी अतिशय तोकडी पोलीस पोलिसांची कुमक या ठिकाणी होती. अवघे दोन ते अडीचशे पोलीस या ठिकाणी होते, तर आंदोलकांची संख्या जर आपण पाहिली तर आठशे ते हजाराच्या घरात या आंदोलकांची संख्या होती. हा जो नेवाळी चौक आहे या ठिकाणचा, याच चौकातून या आंदोलनाची सुरुवात केली जाणार होती. मात्र या चौकात सकाळपासूनच पोलिसांनी कडक बंदोबस्त लावल्यामुळे चार जे रस्ते या ठिकाणाहून जातात, एक कल्याणकडे, डोंबिवलीकडे, अंबरनाथकडे आणि हाजी मलंगकडे, या चारही रस्त्यांवर काही अंतरावर एक ते दीड किलोमीटर अंतरावर आंदोलकांनी, शेतकऱ्यांनी आंदोलनं करायला सुरुवात केली. सर्वात आधी टायर या ठिकाणी जाळण्यात आले, त्यानंतर काही गाड्यांची आणि पोलिसांच्या गाड्यांची देखील जाळपोळ या ठिकाणी करण्यात आली. एक प्रकारे आपण जर पाहिलं तर पोलिसांनी या ठिकाणी जो बंदोबस्त ठेवला होता त्यापासून काही आंदोलकांनी आंदोलन करता यावं यासाठी या ठिकाणी चारही बाजूंना जे आहे ते आंदोलन करण्याचा निर्णय घेतला असं या ठिकाणी बोललं जात आहे. आणि आपण माझ्या मागे ही जी गाडी पाहू शकताय, ही जी गाडी आहे पोलिसांची व्हॅन आहे, ही सगळ्यात शेवटी आंदोलकांनी या ठिकाणी जाळली होती. अजूनही आपण पाहू शकतोय काही पोलीस जे आहेत ते या गाडीतलं काही सामान या ठिकाणी मिळतंय का याच्या प्रयत्नात या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे गाडीच्या आतमध्ये सुद्धा काही पोलीस आहेत, ते सुद्धा गाडीच्या आतमधलं पोलिसांचं काही साहित्य वाचलंय का आगीच्या ज्वाळांपासून याची या ठिकाणी खातरजमा करतायत. ही जी गाडी आहे ही सकाळपासून या ठिकाणी उभी करून ठेवण्यात आली होती. मात्र आंदोलक जसे खोणी फाट्याकडून पुन्हा नेवाळी फाट्याकडे आले तेव्हा येताना त्यांनी या गाडीला अचानकपणे लक्ष्य केलं. पोलीस जे आहेत ते या ठिकाणी सुरुवातीला अत्यंत कमी प्रमाणात होते, दोनशे ते अडीचशे पोलीस होते आणि आंदोलकांनी यानंतर थेट पोलिसांना देखील लक्ष्य करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. जे सुनील पाटील ए सी पी आहेत या विभागाचे, त्यांना मारहाण या ठिकाणी झालेली आहे.
ते यात जखमी झालेले. त्याचप्रमाणे तीन ते चार पोलीस देखील या ठिकाणी आंदोलकांच्या हल्ल्यामध्ये जखमी झाले आहेत. मात्र एकंदरीत हा जर सगळा आपण मुद्दा पाहिला तर हे जे आंदोलक आहेत हे जवळपास बहात्तर वर्षापासून या ठिकाणी त्यांची शेतजमीन त्यांच्या ताब्यात आहे. ब्रिटिश काळामध्ये ती जमीन काही काळासाठी म्हणून भाडेतत्वावर घेण्यात आली होती ब्रिटिश सरकारकडून. मात्र त्यानंतर जवळपास बहात्तर वर्ष त्या जमिनीवर ते शेती करतात आणि आता अचानक येऊन नेव्हीनी त्याच्यावरती दावा सांगितला आणि कंपाऊंड वॉल घालायला सुरुवात केली आहे. याबाबत या आंदोलकांनी अनेकदा प्रशासन असेल किंवा या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील यांच्या माध्यमातून प्रशासनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र दरवेळी त्यांच्या वाट्याला काहीही आलं नाही आणि त्यामुळे अनेकदा इशारे देऊन त्यानंतरही उग्र आंदोलन जे आहे ते आज करण्यात आलेलं आहे, असं या ठिकाणचं एकंदरीत चित्र आहे. सध्या जर आपण पाहिलं तर या ठिकाणी तणावपूर्ण शांतता आपल्याला पाहायला मिळते. ज्ञानदा.
नक्कीच त्या ठिकाणी तणावपूर्ण शांतता आहे या सगळ्या परिसरामध्ये. निनाद, वेळोवेळी ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.